ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ ज्ञानेश्वरी दिवस एकोणतीस, अध्याय दुसरा, सांख्ययोग. श्री गणेशाय नमः. कार्पण्य दोष उपहत स्वभावः धर्म समूढचेताः अहं त्वां पृच्छामि यत् निश्चितं श्रेयः स्यात् तत् मे ब्रूहि अहं ते शिष्यः त्वां प्रपन्नम मां शाधि. कार्पण्य म्हणजे कृपणता, दैन्य वा आत्म्याचे स्वरूप न जाणणे या दोषांमुळे ज्याचा स्वभाव असलेला क्षात्रधर्म उपहृत म्हणजे तिरस्कृत वा नष्ट झाला आहे असा मी तुला विचारतो की जे निश्चित श्रेयस्कर असेल व ज्याच्यापासून परमपुरुषार्थ रूप अव्यभिचारी फल प्राप्त होईल ते तत्व मला सांग. मी तुझा शिष्य आहे. तुला शरण आलेल्या मला तू उपदेश कर. आम्हा काय उचित ते पाहता न स्फुरे येथ, जे मोहे येणे चित्त व्याकुळ माझे. तिमिरावरुद्ध जैसे दृष्टीचे तेज भ्रंशे, मग पासीच असता न दिसे वस्तुजात. देवा तैसे मज जाहले, जे मन हे भ्रांती ग्रासिले, आता काय हित आपुले तेही नेणे. तरी श्रीकृष्णा तुवा जाणावे, निकेते आम्हा सांगावे, जे सखा सर्वस्वे आघवे आम्हासी तू. तू गुरु तू गुरु बंधू पिता, तू आमुची इष्ट देवता, तुची सदा रक्षिता आपदी आमुते. जैसा शिष्यांते गुरु सर्वथा नेणे अव्हेरू, की सरिता ते सागरू त्यजी केवी. ना तरी अपत्या ते माये सांडूनी जरी जाये, तरी ते कैसेनी जिये ऐके कृष्णा. तैसा सर्वांपरी आम्हासी देवा तुची एक आहासी, आणि बोलिले जरी न मानिसी मागील माझे. तरी उचित काय आम्हा जे व्यभिचरेना धर्मा, ते झडकली पुरुषोत्तमा सांगई आता. कोणती गोष्ट करणे योग्य आहे हा विचार करूनही या प्रसंगी आम्हाला सुचत नाही, कारण ह्या मोहाने माझे चित्त व्याकुळ झाले आहे. तिमिर योगाने नेत्रांची शक्ती जशी क्षीण होते आणि मग जवळच असलेला कोणताच पदार्थ नीट दिसत नाही, त्याप्रमाणे देवा माझी स्थिती झाली आहे. माझे मन भ्रमाने ग्रस्त झाले असून आपले हित कशात आहे हे देखील मला समजेनासे झाले आहे.
तरी श्रीकृष्णा, आपण जाणते असल्याने जे नेमके योग्य आहे ते आम्हाला सांगावे, कारण आपण आम्हा सर्वांचा सखा, इष्ट मित्र व सर्वस्व आहात. आमचे गुरु, बंधू, पिता, इष्ट कुलदैवत आणि संकटसमयी रक्षण करणारे आपणच आहात. गुरु शिष्याचा कधी अव्हेर करीत नाही किंवा सागर सरितांचा कधी त्याग करीत नाही. आई आपल्या अपत्याला सोडून गेली तरी ते कसे जगेल याचा विचार आपणच करा कृष्णा. त्याचप्रमाणे सर्वतोपरी आपणच आमचा आधार आहात आणि मी इतका वेळ जे बोललो ते आपणास मान्य नसेल तर पुरुषोत्तमा, जी गोष्ट आम्हाला उचित आहे ज्याच्यामुळे धर्माचा व्यभिचार होणार नाही, म्हणजे ज्याच्यामुळे धर्म भ्रष्ट होणार नाही, ती आम्हाला लवकर सांगा. भूमी असपत्नम वृद्धम राज्यम च सुराणाम अपि अधिपत्यम अवाप्य यत मम इंद्रियाणाम उच्छोषणम शोकम अपनुद्यात तत् साधन नहि प्रपिश्यामि. या भूलोकी शत्रुरहित समृद्ध राज्य व देवांचेही अधिपत्य प्राप्त करून जे माझ्या इंद्रियांना शुष्क करणाऱ्या शोकाला नष्ट करील तो उपाय मला दिसतच नाही. हे सकळ कुळ देखोनी जो शोकू उपनलासे मनी, तो तुझिया वाक्या वाचुनी न जाय आणिके. एथ पृथ्वीतळ एथ पृथ्वीतळ आपू होईल, हे महेंद्र पदही पाविजेल, परी मोह हा न फिटेल मानसीचा. जैसी बीजे सर्वथा आहाळली, ती सुक्षेत्री जरी पेरली, तरी न विरुढती सिंचिली आवडे तैसी. ना तरी आयुष्य पुरले आहे, तरी औषधे काही नोहे, एथ एकची उपेगा जाये परमामृत. तैसे राज्य भोग समृद्धी उज्जीवन नोहे जीवबुद्धी, एथ जिवाळा कृपानिधी कारुण्य तुझे. ऐसे अर्जुन तेथ बोलिला, जव क्षण एक भ्रांती सांडिला, मग पुनरपी व्यापिला कुर्मी तेणे. कुळातील हे सर्व गोत्रज पाहून माझ्या मनात जो शोक उत्पन्न झाला आहे तो आपल्या उपदेशा वाचून दुसऱ्या कोणत्याही उपायाने नाहीसा होणार नाही. येथे पृथ्वीचे राज्य जरी प्राप्त झाले किंवा महेंद्रपद जरी प्राप्त झाले तरी देखील माझ्या मनातील हा मोह फिटणार नाही. ज्याप्रमाणे भाजलेले बीज कितीही उत्तम जमिनीमध्ये पेरले तरी त्याला आवडेल तितके पाणी सिंचन केले तरी ते उगवून वाढत नाही.
किंवा जेथे आयुष्य संपले आहे तेथे एका परमामृताशिवाय इतर औषधांचा काही एक उपयोग होत नाही. त्याप्रमाणे मला सर्व राज्यभोग व समृद्धी प्राप्त झाली तरी हा मोह नष्ट होण्यासाठी त्यांचा काहीही उपयोग होणार नाही. तर हे कृपानिधे, तुझ्या कृपेचा जिव्हाळाच हा मोह नष्ट करू शकेल. क्षणभर मोह दूर झाल्यामुळे याप्रमाणे अर्जुन तेथे बोलला, परंतु एका क्षणात त्याला मोहाच्या उर्मीने पुन्हा झपाटले. की मज पाहता उर्मी नोहे, हे अनारिसे गमत आहे, तो ग्रासिला महामोहे काळ सर्पे. सवर्म हृदय कल्हारी, तेथ कारुण्या वेळेच्या भरी, लागला म्हणून लहरी भांजेचिना. हे जाणून ऐसी प्रौढी, जो दृष्टी सवेची विषफेडी, तो धावया श्रीहरी गारुडी पातला की. तैसी या पंडू कुमारा व्याकुळा मिरवतसे श्रीकृष्ण जवळा, तो कृपावशे अवलीळा रक्षील आता. म्हणून तो पार्थू मोह फणीग्रस्तू, म्या म्हणितला हा हेतू जाणे निया. मग देथ मग देखा तेथ फाल्गुनू, घेतला असे भ्रांती कवळून, जैसा घनपटळी भानू आच्छादिजे. तया परी तो धनुर्धरू, जालासे दुःखे जर्जरू, जैसा ग्रीष्मकाळी गिरीवरू वणवलाका. म्हणून सहजे सुनिळू, कृपामृते सजळू, तो वोळलासे श्री गोपाळू महामेघू. तेच सुदर्शनांची दयुती, तेची विद्युल्लता झळकती, गंभीर वाचा ते आयती गर्जनेची. आता तो उदार कैसा वर्षेल, तेणे अर्जुनाचळू निवेल, मग नवी विरुढी फुटेल उन्मेषाची. ते कथा ऐका मनाची या आराणुका, ज्ञानदेवो म्हणे देखा निवृत्ती दासू. अर्जुनाच्या या स्थितीवर ज्ञानोबा सहज असे रूपक करतात की ही मोहाची लहर नसून हा काही वेगळाच प्रकार असावा असे मला वाटते. मोहरूपी काळ सर्पाने अर्जुनाला ग्रासले आणि हृदयात कारुण्याची उर्मी आहे अशी संधी साधून मर्मस्थानी त्याला दंश केला. मग त्याला येणाऱ्या कारुण्याच्या उर्मी थांबणार तरी कशा? असा प्रसंग पाहून ज्याच्या केवळ कृपादृष्टीने विष नष्ट होते असे ज्याचे ऐश्वर आहे तो श्रीकृष्णरूपी गारुडी त्याचे रक्षण करण्याकरिता धावून आला. तेव्हा मोहाने व्याकुळ झालेला अर्जुन श्रीकृष्णाजवळ मिरवीत असल्यामुळे श्रीकृष्ण आपल्या कृपेने त्याचे रक्षण करील.
मोहफणीग्रस्त म्हणजे मोहरूपी सर्पाने पार्थाना ग्रा ग्रासले आहे पार्थाला ग्रासले आहे असा हेतू मनात धरून येथे मी हे रूपक केले. ज्याप्रमाणे फाल्गुन महिन्यात मेघपटलांनी सूर्याला आच्छादित करावे त्याप्रमाणे तो धनुर्धर अर्जुन भ्रमाने झाकोळला होता. ज्याप्रमाणे ग्रीष्मकाळी डोंगराला वणवा लागावा त्याप्रमाणे अर्जुन दुःखाने जर्जर झाला होता. म्हणून वणवा पेटलेल्या डोंगराला पाण्याने भरलेले नीलवर्ण मेघ कोसळून जसे शांत करतात त्याप्रमाणेच सुनील व कृपामृताने सुजळ असा तो महामेघरूप श्री गोपाळ अर्जुनाला शांत करण्यासाठी वळला. त्याच्या ठिकाणी सुदर्शनांची दयुती द्युती वा सभा म्हणजे दंतपंक्ती हीच कोणी वीज झळकत होती आणि गंभीर वाचा हीच आयती गर्जना होती. असा तो उदार मेघ कसा वर्षाव करेल आणि त्या वृष्टीने अर्जुनरूपी पर्वत कसा शांत होईल व त्याला उन्मेषाचा नवा अंकुर फुटेल ती कथा सावधान चित्ताने ऐका असे निवृत्तीदास ज्ञानदेव म्हणाले. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.